हॅलो, नमस्ते. Shubhechha Rani kitchenमध्ये मी शुभेच्छा तुमचं सर्वांचं खूप मनापासून स्वागत करीत आहे. अजून एक छान रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. काळा मसाल्यातील चिकन करी आहे. तर एकदा माझ्या या पद्धतीने तुम्ही नक्कीच घरी ट्राय करून बघा. ही चिकनची रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडेल. बघू शकता तुम्ही, मस्तपैकी छान रेसिपी तयार झालेली आहे. दाटसरपणा आलेला आहे करीला आणि एकदा घरी नक्कीच ट्राय करून बघा. अजून चॅनलला नवीन असाल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी संपूर्ण पहा. या ठिकाणी मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता, स्वच्छ धुवून चिकन घेतलेलं आहे आणि पाणी पूर्ण निथळून घेतलेलं आहे. त्याच्यासाठी मी 2 चमचे अद्रक लसूणची पेस्ट तयार करून घेतली आणि खलबत्त्यातच कुटून घेतलेले आहे अद्रक लसूण. 2 चमचे हळद टाकलेली आहे, 1.5 चमचा मीठ आणि हे संपूर्ण मिश्रण आता आपल्याला मस्तपैकी चिकनला काय करायचं आहे, चोळून घ्यायचं आहे. आपण हळद, मीठ आणि अद्रक लसूणची पेस्ट अशी चिकनला लावून घेतली की त्याच्यामध्ये पूर्ण तो अर्क उतरतो आणि मस्तपैकी चिकन पण खायला छान लागतं आणि त्याची करी पण सुंदर होते. तर आता आपण हे 10-15 मिनिटासाठी बाजूला ठेवून घेऊ. या ठिकाणी मसाले घेतलेले आहे, खोबरं घेतलेलं आहे वल्ल्या नारळाचं, बघू शकता तुम्ही. या ठिकाणी तमालपत्र, विलायची, दालचिनी, 2 लवंगा, 2 मिरे, खसखस घेतलेली आहे, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, कोथिंबीर, भाजलेला कांदा घेतलेला आहे, लसूण आणि अद्रक आणि डाळा घेतलेला आहे दाटसरपणा येण्यासाठी. तर बघू शकता या ठिकाणी कढई ठेवलेली आहे. त्या कढईमध्ये मस्तपैकी कांदा आपल्याला तळून घ्यायचा आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला चिकन मस्तपैकी शिजून घ्यायचं आहे. कढईमध्ये चिकन शिजवली की त्याची चव पण खूप सुंदर लागते आणि मस्तपैकी भाजीला रंगही सुंदर येतो. आणि मंद आचेवर चिकन शिजवलं की चिकन पण मस्त असं शिजतं आपलं. कांदा पण मस्तपैकी परतलेला आहे. तर त्याच्यामध्ये आता आपल्याला एक टमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, तो पण मस्तपैकी आता आपल्याला त्याच्यामध्ये तळून घ्यायचा आहे. थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे, कारण टमॅटो हा आपला लवकर शिजेल. मीठ टाकलं की लगेच आपला टमॅटो पण शिजून निघेल. कांदा आणि टमॅटो मस्तपैकी आता परतून झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण जे मॅरिनेट केलं चिकन आहे ते चिकन मस्तपैकी त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता चिकन पण मस्तपैकी आपलं मॅरिनेट झालेलं आहे आणि आता आपल्याला कांदा टमॅटोमध्ये मस्तपैकी चिकन आपल्याला परतून घ्यायचं आहे. असं एखादा मिनिटभर आपल्याला मस्त आणि छानपैकी ते परतून घेतलेलं आहे. आपण मीठ पण त्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. आता झाकण ठेवून त्याच्यामध्ये पाणी गरम करण्यासाठी, झाकणावरच गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. वाफेवरती पाणी गरम होईल. तर या ठिकाणी आता तवा घेतलेला आहे लोखंडाचा, तापण्यासाठी ठेवला होता. त्याच्यामध्ये आता 7 ते 8 हिरवी मिरची घेतलेली आहे मी. काळा मसाल्याची चिकन करी म्हटलं का त्याला मस्तपैकी अशा हिरव्या मिरच्या आपण घालायच्या, त्याच्यामुळे मस्तपैकी झणझणीत अशी आपली चिकन करी तयार होते.
हिरवी मिरची पण मस्तपैकी भाजून झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आता जे कापून घेतलेलं खोबरं आहे, आपण ओलं नारळ होतं आणि त्याचे काप करून घेतलेले आहे. ओलं नारळ वापरलं की मस्तपैकी त्याची टेस्ट छान येते आणि कालवणाला एकदम मस्तपैकी असं त्याची टेस्ट वाढते. तर याच्यासाठी मी ओल्या खोबऱ्याचा वापर केलेला आहे. तुम्ही सुकं खोबरं पण वापरू शकता. खोबरं पण मस्तपैकी आता आपलं भाजून झालेलं आहे. खोबरं भाजल्यानंतर आता मस्तपैकी आपल्याला तव्यामध्ये लसूण, अद्रक आणि जे गरम मसाले मी घेतले, तमालपत्र, दालचिनी, खसखस, 2 लवंगा, 2 मिरे, 1 विलायची, तर मस्तपैकी आता आपल्याला ते भाजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता या पद्धतीने मस्त अद्रक लसूण पण भाजून घेतलं का त्याची टेस्ट छान लागते. आता 2 चमचे ज्या डाळ्या घेतल्या होत्या मी त्या पण आता भाजून घ्यायच्या आहे. थोडंसं तेल टाकून त्या भाजून घ्यायच्या आहे. डाळ्यामुळे काय होतं, आपल्या करीला मस्तपैकी दाटसरपणा येतो, यासाठी मी डाळ्यांचा वापर केलेला आहे. तुम्ही फुटाणे पण वापरू शकता. 2 भाजलेले कांदे जाळीवरती भाजून घेतले होते मी. या पद्धतीने कांदे भाजले की चिकन करी मस्तपैकी आपली टेस्ट लागते आणि कांदा असा भाजून घेतला की मस्तपैकी काळा मसाल्यातील चिकन करी तयार होते. तर या पद्धतीने कांदा आपल्याला मस्तपैकी भाजून घ्यायचा आहे. तव्यावरती पण मस्त तो कांदा परतून घ्यायचा आहे. बघू शकता सर्व मसाले माझे मस्त भाजून झालेले आहेत. या ठिकाणी बघा चिकनला पण मस्तपैकी आता पाणी सुटलेलं आहे. जे झाकणावरती गरम पाणी झालं होतं ते चिकनमध्ये आता टाकून घ्यायचं आहे. बघू शकता आता एकदा आपण हलवून घेऊ ते. आता पुन्हा झाकण लावून ठेवून देणार आहोत. आता या ठिकाणी वाटण करून घ्यायचं आहे. सर्वप्रथम डाळ्यांचं वाटण करून घेते बारीक. बघू शकता तुम्ही डाळ्या मिक्सरला मी बारीक वाटून घेतलेलं आहे, पाणी टाकून वाटून घेतलेलं आहे. मस्त पेस्ट तयार झालेली आहे. आता त्याच भांड्यामध्ये राहिलेले सर्व मसाले आता भाजून घ्यायचे आहे. खोबरं, मिरची, अद्रक, लसूण, सर्व गरम मसाले वगैरे. आता 1.5 चमचा मी धना पावडर टाकलेली आहे त्याच्यामध्ये. धने इकडे मी भाजून घेतले नव्हते तर धना पावडर त्याच्यामध्ये ॲड केलेली आहे. आणि मस्तपैकी छान अशी हिरवीगार कोथिंबीर टाकून त्याचं मस्तपैकी असं आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ मसाला टाकून घ्यायचा आहे. बारीक वाटण झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता या ठिकाणी चिकन शिजलं का नाही आपण बघू. मस्तपैकी त्याला तरी आलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि चिकन पण आता मस्त असं आपलं शिजलेलं आहे. आता फोडणी देऊन घेणार आहोत. 2 चमचे कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. तेल मस्तपैकी आपलं गरम झालं की आपण जे वाटण केलेला मसाला आहे तो आता त्याच्यामध्ये मस्त आणि छानपैकी तेल सुटेपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आहे.
मसाला आपल्याला सतत असा आपल्याला भाजून घ्यायचा आहे किंवा तळून घ्यायचा आहे, कारण तो खाली असा आपल्याला चिटकला नाही पाहिजे. आणि जो सूप तयार झालेला आहे चिकनचं, त्याचा मी 1 चमचा त्या मसाल्यामध्ये टाकून घेतलेला आहे. याच्यामुळे पण टेस्ट खूप सुंदर लागते. तुम्ही एकदा या पद्धतीने नक्कीच घरी ट्राय करून बघा, तुम्हाला पण कळेल मस्तपैकी टेस्ट लागते. या ठिकाणी गरम मसाला 1 चमचा, चिकनचा मसाला 1 चमचा आणि थोडीशी हळद मी टाकलेली आहे. ते मसाले पण आता त्याच्यामध्ये मस्तपैकी आपण परतून घेणार आहोत. 2 ते 3 मिनिटांनंतर मस्तपैकी ते मसाले परतून घेतलेले आहेत, बघू शकता तुम्ही. 2 ते 3 मिनटं झालेले आहे, तुम्ही बघू शकता मस्तपैकी मसाल्याला आपलं तेल सुटलेलं आहे सगळ्या बाजूनी, बघू शकता तुम्ही. आणि मसाला आपला छानपैकी परतून झालेला आहे तेलामध्ये. आता वरून थोडेसे मी 4-5 कढीपत्त्याचे पानं टाकले. डायरेक्ट तेलामध्ये जर कढीपत्ता टाकला तर तो अंगावर उडतो, तेल उडतं. तर या पद्धतीने तुम्ही टाकून बघा तर मस्त फ्लेवर येतो. आणि आता जे चिकन आपण शिजून घेतलेलं आहे ते पूर्णपणे ते चिकन आपण त्या मसाल्यामध्ये टाकून घेणार आहोत, बघू शकता तुम्ही. आणि मस्तपैकी ते एकजीव आणि मिक्स करून घ्यायचं या पद्धतीने. तुम्हाला कितपत कालवणाचा रस्सा बनवायचा आहे त्या पद्धतीने तुम्ही त्याच्यामध्ये पाणी ॲड करून घ्यायचं आणि पाणी हे गरमच करून घ्यायचं, त्याच्यामुळे तरी पण छान येते. मला जेवढा रस्सा पाहिजे तेवढं मी पाणी त्याच्यामध्ये टाकून घेते. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार गरजेनुसार त्याच्यामध्ये पाणी ॲड करू शकता. बघू शकता तुम्ही मस्तपैकी करी तयार झालेली आहे. आता त्याला करीला मस्तपैकी एक उकळी आलेली आहे. तर उकळी आल्यानंतरच आपल्याला ज्या डाळ्यांचं मी वाटण करून घेतलं होतं ते वाटण टाकायचं आहे उकळीमध्येच. त्याच्यामुळे काय होतं, कालवणाला मस्तपैकी असा दाटसरपणा येतो, बघू शकता तुम्ही. आणि मस्तपैकी करी अशी आपल्याला 5 मिनिटासाठी छान उकळून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर काळ्या मसाल्यातील चिकन करी तुम्हाला कशी वाटली तर मला कमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा. चॅनलला अजून नवीन असाल तर चॅनलला लवकर लवकर सबस्क्राईब करा. तर मस्तपैकी कालवणाला उकळी आलेली आहे करीला, बघू शकता तुम्ही. मस्त चिकनचं कालवण म्हणा किंवा करी छान झालेली आहे. चिकन पण मस्त शिजलेलं आहे आणि कालवणाला दाटसरपणा पण आलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर या पद्धतीने नक्कीच घरी एकदा ट्राय करून बघा. आता आपण सर्व करून घेऊया. बघू शकता तुम्ही मस्त तरी पण आलेली आहे काळ्या मसाल्याला आणि चिकन पण मस्त शिजलेलं आहे. एकदम छान टेस्ट झालेली आहे करीची.
चॅनलवर अजून नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. Shubhechha Rani kitchen या संपूर्ण रेसिपी तुम्ही पहा. मस्तपैकी आता आपले सर्विंगमध्ये मस्तपैकी छान कोथिंबीरवरून टाकून घ्यायची आणि सुंदर अशी रेसिपी आपली छानपैकी तयार झालेली आहे. तर एकदा घरी नक्कीच ट्राय करून बघा या पद्धतीने. बघू शकता तुम्ही, रंगही सुरेख आलेला आहे, चिकनही त्यात मस्त दिसत आहे आणि खूप सुंदर रेसिपी आहे. एकदा घरी नक्कीच ट्राय करून बघा. चॅनलवर अजून नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका Shubhechha Rani किचनला. ज्वारीच्या भाकरीबरोबर, भाताबरोबर, चपातीबरोबर आपण हे खाऊ शकतो. संपूर्ण रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.